आज माघ शुद्ध चतुर्थी, आज श्री गणेश जयंती. माघी गणेशोत्सव मंडळ चौघुलेवाडी आपल्या लाडक्या बाप्पाचा जन्मदिवस साजरा करीत आहोत. या सृष्टीच्या कल्याणासाठी श्री गजाननाने प्रत्येक युगात वेगवेगळे अवतार घेतले. या अवतारांपैकी श्री एकदंत अवताराची निर्मिती कथा आपल्यासमोर सविनय सादर करीत आहोत. पात्र परिचय: नारद नारद अक्षय धावडे, परशुराम परशुराम तुषार चौगुले, शंकर शंकर साहिल चौगुले, पार्वती पार्वती रोशनी शिगवण, नंदी नंदी किशोर चौगुले, ऋषुंडी ऋषुंडी शुभम चौगुले, उंदीर उंदीर प्रदीप चौगुले, गणपती गणपती निनाद चौगुले. हल आज आज या आर्यवर्तात सगळीकडेच निराकार अशी शांतता स्थापन झाली आहे आणि याला कारण म्हणजे अशाश्वत अशा मानवी जीवनाच्या उद्धारासाठी तेजपुंज व्यक्तिमत्वाचा जगाचा पालन करता श्रीहरी विष्णूंचा परशुधारी श्री भार्गवराम, ज्याला आपण श्री परशुराम म्हणून ओळखतो, यांच्या रूपाने या जगातील अन्यायी आणि व्यभिचारी क्षत्रियांच्या अत्याचारातून एकवीस वेळा निर्धारण करून या पावित्र्य पावन भूमीवर भार कमी केला. पण पण याच काळात श्री परशुरामांचा अहंकार आणि राग प्रचंड बळावला. श्री भार्गवरामाच्या त्याच अहंकार आणि रागाचं निर्दालन करण्यासाठी देवांचे देव महादेव यांनी परत आपली लीला या भूमंडळावर दाखवण्याचे ठरवले आहे. आणि त्याचवेळी आणखीन एका महत् कार्याच्या नांदीसाठी ही घटना सहज प्रेरक ठरेल असे दिसते. चला बघूया तरी असं काय घडतंय. रसिको, सहर्ष सविनय सादर करीत आहोत एक पौराणिक वगनाट्य एकदंत. एकदंत अवतार म्हणजेच परशुरामाचे गर्वहरण.
जय शिवशंभो, हर हर महादेव. आज मला आपल्या दर्शनाची ओढ निर्माण झाली आहे, म्हणूनच प्रभू मी आपल्या भेटीसाठी येत आहे. जय शिवशंभो, जय भोलेनाथ, हर हर महादेव.
नारायण नारायण नारायण. गातो आवडीने गोड तुझे नाम, गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने,
गातो आवडीने गोड तुझे नाम, गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम, तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने, गातो आवडीने गोड तुझे नाम, गातो
महामुनीश्वर परशुराम, प्रभू श्री साक्षात हरी विष्णूचा अवतार, क्षत्रिय वंशाचे विध्वंसक, परंतु यावेळी एवढ्या घाईने कुठे निघाले? परत पुनर्संवर करायचा विचार तर नाहीये ना? नारायण नारायण. आपण स्वतः जाऊन विचारावं लागेल. महामुनीश्वर, महामुनीश्वर, या नारदाचा प्रणाम स्वीकारावा.
कोण नारद मुनी, तू या वन प्रदेशात?
आज मला तुमचे दर्शन घ्यायचे होते आणि म्हणून आलो होतो, पण तुम्ही एवढ्या घाईने कुठे निघालात?
नारद, मला प्रश्न विचारायला आवडतात, ऐकून घ्यायला आवडत नाही. आणि हो, तू माझ्यापेक्षा मोठा नाहीस आणि पूज्य तर नाहीस की मला तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल.
नारायण नारायण. महामुनीश्वर, अहो मी कसा असेल पूज्य? मी तर तुमच्या पुत्रासारखा आहे ना?
सावधान नारद, मी बाल ब्रह्मचारी आहे. कुणी माझ्या पुत्रासारखा नाही की मी कुणाच्या पित्यासारखा नाही. आणि हो, पित्या पुत्रासारखी कोणती स्थिती माझ्याकडे नाही.
अवश्य आहे मुनीश्वर, अवश्य आहे.
काय
तुम्ही जर मला समजावता तर तुम्ही तुम्हाला समजावून सांगू
तू मला समजावून सांगणार? अरे असं काय समजावून सांगणार आहेस या परशुरामाला?
हे की तुम्ही पिता तुल्य आहात म्हणून.
नारद,
नारायण नारायण. हे महामुनीश्वर, तुम्ही या निर्देशावर उगाच क्रोधित होत आहात. सत्य म्हणजे अजून डोक्यातून निघून गेलेले नाही की तुम्ही श्री हरी विष्णूचे अंश अवतार आहेत आणि म्हणून तुम्हाला सगळीकडे पूज्य समजतात. जर सगळेच तुम्हाला पूज्य समजत असतील तर तुम्ही हा समज मला का नाही समजवत? नारायण नारायण. हे प्रभू, तुम्ही मला तुमच्या पुत्रासारखं माना, यावर मला काहीच अडचण नाहीये.
नारद, ज्या तुझ्या नटखट भाषेतून देव आणि असुर यांच्यात लीला रचतोस, तसंच काहीस माझ्याबरोबर करण्याचा विचार दिसतोय तुझा.
नारायण नारायण. महामुनीश्वर, तुम्ही सारखं सारखं क्रोधित होऊन आपल्या पुत्राच्या मनात पीडा होते
अजून माझा क्रोध बघितला नाहीस नारद?
आणि तो बघा सुद्धाही नाही, त्याचा तुम्ही आदर सुद्धा करू नका.
तर मग होणाऱ्या परिणामाचा विचार करून तुझ्या वाणीवरती नियंत्रण ठेव.
नारायण नारायण. हे प्रभू, ज्या क्षत्रिय तुम्ही एकवीसचा संहार केला ते क्षत्रिय तुमचा राग आणि परिणाम बघून झाले, कारण कारण ते सक्षम होते. पण मी बिचारा एक ब्राह्मण गरीब आहे हो, तर तुम्ही माझा करूच शकत नाही. नारायण नारायण.
नारद, सारखा क्रोध क्रोध बोलून मला रागवायला प्रवृत्त करतायस तू.
अद्भुत महामुनीश्वर, अद्भुत. जर तुम्हाला क्रोध शब्द ऐकून क्रोध येत असेल तर तुम्हाला शांत शब्द ऐकून तुम्ही शांत होत असाल.
नारद!
गणपती जवळ आला की व्हिडिओ काढ.
होय माते, आता आमचा आवाज होणार नाही.
प्रणाम माते.
गणेशा, तुम्ही जरा सावधच उभा राहा.
असं का माते?
इथे कुणालाही जाऊ देऊ नकोस. भोलेनाथांच्या ध्यानस्थानात विघ्न यायला नको.
जशी आज्ञा माते. ध्यानस्थळाचं काय, त्यांच्यापर्यंत थोड्याची दक्षिण पोचणार नाही माते, तुम्ही निश्चित करा.
ठीक आहे, येते मी.
जय भोलेनाथ, जय शिवशंकर. भ्राता कार्तिकेय अजून आला कसा नाही? एवढ्यात यायला पाहिजे होता. सांगून तर गेला की दक्षिणेत अगस्त्य ऋषीच्या आश्रमात जाऊन येतो, पण शिवभक्ती आणि धर्माचा प्रचार करायला वेळ तर झाला तिथे.
जय शिवशंभो, जय भोलेनाथ, हर हर महादेव.
सावधान ऋषीवर्य, एक पाऊल जरी का पुढे टाकलं तर तुम्ही याच्या पुढे जाऊ शकणार नाही.
हे विचित्र प्राणी, मला माझ्या गुरुपर्यंत जाण्यासाठी रोखणारा तू कोण आहेस?
मुनिवर्य, ज्या ठिकाणी तुम्ही आलाय ते क्षेत्र हे ठिकाण तुमचं नाही, माझं आहे. म्हणून इथे देखील प्रश्न मी करणार, तुम्ही फक्त उत्तर द्यायचं. सांगा तुम्ही कोण आहात आणि काय काम आहे तुमचं?
हे विचित्र दृष्टा, तू अजून मला ओळखला नाहीस?
स्वतःला परिपूर्ण समजणाऱ्या तुमच्यासारख्या अहंकाराला मी जाणण्याची आवश्यकता समजत नाही. तुमच्यासाठी मी कोण आहे हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. मी शिव पार्वती पुत्र गणेश आहे. मातेच्या आज्ञेने मी इथे उभा आहे, कारण भोलेनाथांच्या ध्यानस्थळापर्यंत कोणी जाऊ शकणार नाही.
असंभव, असंभव. तू ना नर ना पशु, असा सामान्य प्राणी शिव पार्वती पुत्र होऊ शकत नाही.
सुवर्ण नेत्र छोटे करा महाज्ञानी. जर का भोलेनाथांची माझ्या पित्याची ज्ञान साधना भंग झाली तर अनर्थ घडेल. तुम्ही तुमच्या नेत्रावरच्या क्रोधावरचं आवरण काढून तर बघा. मी नर पण आहे आणि पशु पण.
ए निर्बुद्धी बालका, अजून विलंब करू नकोस, बाजूला हो.
हम्म हम्म माझी माता सांगून गेली की वाटेतून बाजूला होऊ नको, आणि तुम्ही सांगताय बाजूला हो. ज्या मातेने मला जन्म दिला तिची आज्ञा तोडून मला चालणार नाही.
तुला जर का माहित असत की मी परशुराम आहे आणि एकवीस वेळा पृथ्वी निष्क्रिय केले तर तू असा दुस्साहस केला नसतास.
हम्म हम्म माझी माता सांग, माझा जन्म नसेल झाला तेव्हा तुम्ही केले असेल एकवीस वेळा, आता बावीस वेळा करून दाखवा पृथ्वी निक्षत्रिय.
खबरदार, तुझा काळ तुझ्या समोर उभा आहे.
गणेशा, गणेशा उठ बाळा, उठ. गणेशा, कोण आहे हा दुष्ट ज्याने माझ्या मुलावरती अकाली शस्त्राने प्रहार केला? त्याला मी सोडणार नाही.
गुरुमाता, अचानकपणे माझ्याकडून हा अपराध घडला आहे. क्षमा करा माते, मला क्षमा करा. याने मला सांगितलं होतं की मी शिव पार्वती पुत्र आहे म्हणून, पण याच्या विचित्र बोलण्यावरून मी क्रोधित झालो.
कोण? परशुराम, तुम्ही तुम्ही तर ज्ञानी आहात ना? सारासार विचारही केला नाही, एवढ्या क्रोधात आंधळे झालात. तुम्ही क्षमेचे नाही तर शिक्षेचे पात्र आहात.
माते, अज्ञानामुळे झालेल्या अपराधाला क्षमा नाही तर प्रायश्चित्त तरी असेलच ना?
क्रोध आणि अहंकाराने केलेले कार्य हे क्षमे चूक नाही तर अपराध आहे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. तुम्हाला मी शिक्षा देते की
माता पार्वती जो काही मला दंड देईल तो मी नतमस्तकपणे स्वीकार करेन.
परशुराम, हे सर्व विद्याधारी सत्याला अज्ञात आहात की तुम्ही श्री हरी विष्णूचे अंश आहात आणि आमचे पूज्य. जे घडलं ते तर होणारच होतं, तुम्ही फक्त निमित्त ठरलात.
कैलासपती, अज्ञानात काय काय घडतं हे आज मला उमगलं. जो स्नेहाचा अधिकारी आहे तो क्रोधाला प्राप्त झाला. ज्याला मिठी मारावी त्याच्याशी युद्ध करावं लागलं. गणेश, मला क्षमा कर. आज मी तुला भगवान शंकराने मला दिलेला हा परशु तुला अर्पण करीत आहे. तूच याचा योग्य तऱ्हेने उपयोग करू शकतोस. आणि आजपासून आणि आजपासून या भूतलावरती तू एकदंत म्हणून पूजनीय होशील. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
गणपती बाप्पा.